Kolhapur Loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खा. sanjay mandlik यांची एकूण संपत्ती 14,37,28,398 रुपये इतकी आहे. मंडलिक यांच्या संपत्तीत 2019च्या तुलनेत तब्बल 5 कोटी 65 लाख रुपयांनी वाढ झाली. तर hatkanagale loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खा. dhairyasheel mane यांची स्थावर व जंगम मालमत्ता 4,45,61,828 रुपये इतकी आहे. गत निवडणुकीपेक्षा मात्र ती 30 लाखांनी कमी झाली. काल त्यांनी उमेदवारी अर्जासोबत दिलेल्या प्रतिज्ञापत्रात संपत्तीबाबत विवरणपत्र जोडलंय. खासदार sanjay mandlik, व्यवसाय शेती, शिक्षण MA B.Ed, पत्ता मुरगुड, कागल, जंगम 1,15,32,525 रुपये, स्थावर 13,21,95,873 रुपये, वारसाप्राप्त मालमत्ता 9,20,91,520 रुपये, कर्ज 3,41,18,000, वाहने स्कोडा ॲक्टिव्हा, सोने 35,92,500 रुपये. खासदार dhairyasheel mane, व्यवसाय शेती, शिक्षण BA, पत्ता रुकडी, hatkanagale, स्थावर मालमत्ता 3 कोटी 58 लाख रुपये, जंगम मालमत्ता 87,60,828 रुपये, कर्ज 2,19,75,672 रुपये.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.